महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
रविदास महाराज की. आवाजच नाही लाडक्या बहिणीमध्ये बी. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज की
जय.
संत शिरोमणी गुरु रविदास महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या आपल्या गुरु रोहिदास महाराज जयंतीच्या महोत्सवानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे सरचिटणीस व आमदार आदरणीय संजीव भाऊ केनेकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले नवनिर्वाचित सुरेश ढवळेपेक्षा अगोदर पोराचं नाव घ्यावं लागेल, कारण की नगरसेवक आहे ना आता, नंदूभाऊ गवळी, बरोबर आहे ना? नाही तर पुन्हा तू म्हणू नका बाई, तू माणसांनी मी झालो 73 वर्षाचा, माझ्या नावाच्या पोरच घेतलं. आदरणीय सुरेश भाऊ गवळे, आदरणीय सुभाषजी बरोदे, माझे मित्र MD Sonawane, Chitne साहेब, विष्णुभाऊ धोडके, अध्यक्ष गोरे साहेब, आमचे मोहनदादा दोरमे, आमचे जाटवे साहेब, व्यासपीठावरील पाठीमागे उपस्थित असलेले सर्व समाज बांधव आणि समोर उपस्थित असलेले सर्व समाजाचं भूषण असलेले पुशे साहेबासहित सर्व ईश्वरभाई, बरोबर आहे ना, सर्व उपस्थित. या खंदेच नाव घेतलं पाहिजे. माझी बहीण, छान सूत्रसंचालन करणारे वकील मॅडम आणि उपस्थित सर्व संत रोहिदास महाराजावर प्रेम करणारे पायीत. खरं म्हणजे गेल्या 10 वर्षानंतर मी जयंतीत आलो. जालन्यात गेलो. ईश्वर भाऊ बरोबर आहे, दिलीप भाऊ बरोबर आहे, तुम्ही अध्यक्ष होते आता. ओके परमेश्वर भाऊ. आणि पहिली जयंती
यांच्या चरणी कोटी कोटी नमन करून स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इथं उपस्थित असलेले माननीय आपले समाजभूषण, समाज गौरव नारायणजी कुचे साहेब, आपलं हं?
आणि आपले आमदार साहेब संजय केनेकरजी, उपस्थित नवनिर्वाचित नंदलाल सुरेश गवळी, कार्याध्यक्ष बरोदे साहेब, कोषाध्यक्ष आपले संस्थापक जयंतीचे सुरेश गवळे साहेब.
शुभेच्छा. मी जास्त काही बोलणार नाही. मी एवढं सांगू इच्छितो की साहेब, आता सन्माननीय नारायणजी कुचे साहेब, आम्हाला पण अभिमान आहे की तुम्ही चर्मकार समाजाचे आहात. आमदार संजयजी केनेकर साहेब, मी या मंचावरून सर आपल्याला विनंती करतोय, आमदार नारायण कुचे साहेब आणि संजय केनेकर साहेब, साहेब, आमच्या समाजासाठी आपण संत रविदास भवनसाठी जागा द्यावी आणि भव्य असं संत रविदास भवन उभं करावून आपण द्यावं. फक्त आपण या जयंती सोहळ्यात आलात, आपण आपलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आभारी आहोत. परंतु संत रविदास भवन एक चांगलं संत रविदास स्मारक आणि त्या भव्य अशी जागा आपण उपस्थित करून संत रविदास भवन उभा करून द्यावं एवढी विनंती करतो. जय वीर, जय रविदास, जय भीम.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत रोहिदास महाराजांचा. रोहिदास शक्ती, रोहिदास शक्ती, रोहिदास शक्ती, रोहिदास समाज एकजुटीचा, रोहिदास समाज एकजुटीचा.
सर्वांना आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माननीय आमदार संजयजी केनेकर साहेब यांचा सत्कार या ठिकाणी आपण करत आहोत. तर माननीय श्री नंदलाल सुरेश गवळी सर.
केनेकर साहेब सर्वजण या उपस्थित होते आणि आमचे नवनियुक्त नगरसेवक आदरणीय नंदलाल गवळे सर सुद्धा उपस्थित होते आणि नियोजनबद्ध क्रांती चौक येथून आपल्या महात्मा फुले यांच्या पुतळ्यापर्यंत ही जयंती फार मोठ्या उत्साहानं मिरवणूक आली आणि आमच्या सगळ्या समाजाच्या वतीनं या चंद्रकांतजी गोरे सर, आपले कोषाध्यक्ष आदरणीय सुरेशजी गवळी आणि कार्याध्यक्ष सुभाषजी बरोद आणि सगळ्या समाज बांधवातर्फे मी या केंद्रीय उत्सव समितीचा आभार मानतो. नियोजनबद्ध आणि सगळ्या पोलीस प्रशासनाने सुद्धा मदत केली आणि वेळेमध्ये या जयंतीचं विसर्जन झालं आणि सर्व वार्ताहरचं आणि सर्व समाज बांधवांचं, महिला मंडळाचं आणि विमानतळाला संत रोहिदासचं नाव दिलं त्याबद्दल शासनाचं सुद्धा या केंद्रीय उत्सव समितीच्या वतीनं आभार मानतो.
आपलं नाव?
हा, डोंगरे, रमेश रामदास डोंगरे.
तसेच आपल्यासोबत जयंतीचे कार्याध्यक्ष सुभाषजी बरोदे आहेत. ते
आज केंद्रीय उत्सव समिती आयोजित आणि सर्व आपल्या संभाजीनगर प्रभागामधून जे रथयात्रा प्रत्येक वार्डातून समाज बांधव बंधू भगिनी रविदास समाजाच्या लोकांनी उत्स्फूर्तपणे जयंतीला साथ दिली आणि आपण जो संत रविदास महाराजांचा जो विचार आहे शांततेचा, समतेचा, मानवतेचा, त्या अनुषंगाला विचारास प्रेरणा घेऊन आपण जी उत्सव समिती जी मिरवणूक, भव्य मिरवणूक जी काढलेली ती शांततेत पार पडली. त्याबद्दल मी आपल्या केंद्रीय समितीच्या वतीने मी आपल्या सर्व वार्डातल्या सगळ्या समाजांचे मी ऋणी आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवून सर्व लोकांनी जो सपोर्ट केला आणि त्याबद्दल हा जयंती उत्सव यशस्वी होण्यामध्ये सर्व सुरेश गोळे साहेब कोषाध्यक्ष, बरोदे साहेब, आपल्या समितीचे वार्डातले जे लोकांनी साथ दिली त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आणि आभारी राहील. त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून धन्यवाद मानतो आणि पुढच्या वर्षी आणखी चांगल्या पद्धतीनं जयंती साजरी करतील असा आपण सर्वजण प्रयत्न करू.
आज मिरवणुकीमध्ये किती गाड्या काढण्यात आल्या होत्या?
आज मध्ये कमीत 10 ते 15 गाड्या आल्या होत्या. आज आपल्या मिरवणुकीमध्ये आमदार संजय केनेकर साहेब, आमदार नारायण कुचे साहेब, आपले नवनिर्वाचित नंदलाल सुरेश गवळी साहेब यांनी, नगरसेवक यांनी जे आपल्याला साथ दिली, आपल्या समाजाचे भूषण असलेले उपस्थित राहिले, त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो.
शोभायात्रेची सुरुवात कुठून झाली आणि कुठे समाप्त झाली?
शोभायात्रेची सुरुवात आपल्या क्रांती चौक पासून आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले औरंगपुरा पुतळ्यापर्यंत त्यांचे समारोप होऊन इथं.
संत रविदास महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ॲडव्होकेट चंद्रकांत गोरे, केंद्रीय उत्सव समिती अध्यक्ष.
आपल्या सोबतच्या सर्व
माझ्यासोबत कार्याध्यक्ष बरोदे साहेब, कोषाध्यक्ष सुरेश गोळे साहेब, संजय चिकसे साहेब, डॉक्टर गोडवणे साहेब, महिला अध्यक्ष आशा ताई आणि या सर्वांनी आज अहोरात्र कष्ट करून जी जयंती यशस्वी करण्यामध्ये सर्व पदाधिकारी आणि कोणाचे नाव राहिले असेल तर सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो.
संत रविदास महाराज.
जयंतीचे कार्याध्यक्ष होतात, जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली, काय सांगाल याबद्दल?
खरं मग सांगायचं तर आज संत शिरोमणी गुरु रविदास जयंती समाजाच्या सर्व बहुभाषिक चर्मकार समाजाने या ठिकाणी फार उत्साहात सहभाग घेतला आणि अतिशय उत्साहाने मागच्या 2-3 वर्षापासून खंड कमी जास्त होत होता, यावर्षी सर्वात जास्त सहभाग सर्वांनी नोंदवला आणि सर्व समाजाने कुठल्याही हेवादावा किंवा कोणत्याही मतभेद न करता सर्वांनी सहभाग नोंदवून ही जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचा मी आभार मानतो.
या निमित्ताने समाजात बांधवांना तुम्ही काय आवाहन करणार जयंतीच्या उपलक्षामध्ये?
मी असं आवाहन करेल की संत गुरु रविदासांची जी वाणी आहे, त्यांचे विविध दोहे आहे, त्या दोह्याच्या अनुषंगाने समाजाने बराचसा बोध घेऊन एक संघटन व्यवस्थित करावं. आणि मी तर म्हणेल की समाजाने आपल्या बऱ्याचशा मुलांना एक चांगल्या स्तरावरती विविध पदावरती नेण्यासाठी त्यांनी शैक्षणिक दर्जा सुधारावा. विविध छोट्या छोट्या कॉलन्यामध्ये आपल्या समाजाचे मुलं बरेच बेकार आहे आणि त्यांना चांगले दर्जादार शिक्षण देऊन स्वतः व्यसनापासून आपण स्वतः दूर व्हावं आणि मुलांकडे विशेष लक्ष द्यावं आणि आपले मुलं एक देशाचे आदर्श बाबासाहेबांच्या विचारातले मुलं घडावे, हीच मी सगळ्या समाजाला आवाहन करतो आणि थांबतो.
समाज बांधवाकडून स्मारकाची पण मोठी मागणी करण्यात आली होती आज कार्यक्रमाच्या ठिकाणी, याबद्दल काय सांगाल?
शासन याबाबत शासनाच्या बाबतीत आपल्या माननीय आमदार साहेब आणि केनेकर साहेब यांच्या उपस्थितीत समाजाने एक संत रविदास भवन छत्रपती संभाजीनगरमध्ये व्हावं अशी इच्छा व्यक्त केली आणि मागणीही केली. पण मी आशा व्यक्त करतो की कुचे साहेब आणि केनेकर साहेब हे शासन दरबारी या बाबतीत पाठपुरावा करून निश्चित शहरामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये मुंबई सारख्या संत रविदास भवन ज्या घोषित केलं आहे, बांधकाम चालू आहे, झालेलं आहे जवळपास, तर त्या पद्धत धर्तीवरच शहरात व्हावं अशी आशा बाळगतो. धन्यवाद.